मी एका मुंबईतील गजबजलेल्या रस्त्यावरच्या वडापावच्या गाडीवर काम करत होतो. गाडीची मालकीण होती रमा, एक विधवा स्त्री जिचं व्यक्तिमत्व तिच्या वडापावच्या चवीसारखंच अप्रतिम होतं. तिच्या हातच्या वडापावची चव स्वर्गीय होती. त्या वडापावमध्ये असं काय होतं हे जाणून घेण्याची मला खूप इच्छा होती. रमा दिसायला खूप सुंदर होती आणि तिच्याकडे बघून मला नेहमीच संकोच वाटायचा. तिची भारदस्त उपस्थिती मला बोलायला लाजू द्यायची. एक दिवस माझ्या मनात एक विचार आला. त्या वडापावचं रहस्य जाणून घेण्यासाठी मी थेट त्यांच्या घरी गेलो. त्यांचं घर एक छोटंसं पण सुंदर वांद्रे येथील बंगल्यासारखं होतं. मी मागच्या बाजूला लपून खिडकीतून डोकावून पाहिलं. जेव्हा मी त्यांना पाहिलं तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी त्यांचा गाऊन काढला होता आणि त्या एका मोठ्या भांड्यात काहीतरी मिश्रण करत होत्या. त्यांचं सौंदर्य पाहून मी भान हरपून त्यांना पाहतच राहिलो. त्यांच्या प्रत्येक हालचालीत एक वेगळीच अदा होती, ज्यामुळे मला त्यांच्या प्रेमात पडल्यासारखं वाटलं. अचानक त्यांनी मला खिडकीतून पाहिलं. मी घाबरून तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला आवाज दिला. अरे, इथे काय करतो आहेस? त्यांच्या आवाजात राग नव्हता, तर एक प्रकारची उत्सुकता होती. मी थरथर त्यांच्या समोर उभा राहिलो. मी तुमच्या वडापावचं रहस्य जाणून घेण्यासाठी आलो होतो, मी अडखळत बोललो. त्या माझ्याकडे बघून हसल्या. त्यांचं ते हसू पाहून माझ्या मनातील भीती कुठल्या कुठे पळून गेली. आत ये, त्या म्हणाल्या. मी त्यांच्या घरात गेलो. त्यांनी मला पाणी दिलं आणि म्हणाल्या, वडापावचं रहस्य जाणून घ्यायचं आहे ना? मी तुला नक्की सांगेन. पण त्याआधी मला तुला एक गोष्ट विचारायची आहे. काय? मी विचारलं. तू माझ्याकडे का पाहत होतास? त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. मी लाजलो. मला तुम्ही खूप सुंदर दिसता, मी हळूच म्हणालो. त्या हसल्या आणि माझ्या जवळ आल्या. त्यांनी माझा हात घेतला आणि म्हणाल्या, माझं आयुष्य खूप एकटं आहे. माझ्या मनात खूप प्रेम आहे, पण ते कोणाला द्यावं हे मला कळत नाही. त्यांच्या या बोलण्याने माझ्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली. मी त्यांच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणालो, मी तुमच्यासोबत आहे. त्या रात्री रमा आणि मी एकमेकांना ओळखलं.
आम्ही एकमेकांशी बोललो, हसलो आणि एकमेकांच्या जवळ आलो. त्या रात्री आम्ही एकमेकांना खूप प्रेम दिलं. रमाच्या प्रत्येक स्पर्शात एक वेगळीच जादू होती. त्यांच्यासोबत घालवलेला तो क्षण माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर क्षण होता. सकाळ झाली तेव्हा रमा माझ्याकडे बघून हसली आणि म्हणाली, आता तुला वडापावचं रहस्य कळलं का? मी त्यांच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणालो, हो, कळलं. तुमच्या वडापावमध्ये तुमच्या प्रेमाची आणि मायेची चव आहे. त्या दिवसापासून रमा आणि मी एकत्र काम करायला लागलो. आमच्या नात्यात एक वेगळाच गोडवा होता. आम्ही रोज रात्री भेटायचो आणि एकमेकांवर प्रेम करायचो. आमचं प्रेम हळूहळू फुलत होतं. एक दिवस आम्ही दोघेही तिच्या घरी होतो. बाहेर मुंबईच्या पावसाची रिमझिम सुरू होती आणि आम्ही एकमेकांच्या मिठीत बसलो होतो. अचानक दारावरची बेल वाजली. रमा घाबरली. कोण असेल? तिने विचारलं. कोणीतरी गिऱ्हाईक असेल बहुधा, मी म्हणालो. रमाने दरवाजा उघडला. समोर एक माणूस उभा होता, जो नेहमी वडापाव खाण्यासाठी यायचा. तो रमाकडे बघून हसला आणि म्हणाला, रमा, मी तुला ओळखतो. तू रोज रात्री एका मुलासोबत असतेस. मलाही तुझ्यासोबत राहायचं आहे. रमा त्याच्याकडे बघून थक्क झाली. तिने दरवाजा बंद करण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिला ढकलून घरात प्रवेश केला. रमा, मला माहीत आहे की तू एकटी आहेस. मला फक्त थोडं सुख हवं आहे, तो म्हणाला. रमा घाबरली. ती माझ्याकडे बघू लागली. मी उठलो आणि त्या माणसाकडे गेलो. तुम्ही कोण आहात? बाहेर जा, मी ओरडलो. तो माणूस हसला आणि म्हणाला, मी कोण आहे हे तुला लवकरच कळेल. त्याने माझ्यावर हल्ला केला. आम्ही दोघेही भांडायला लागलो. रमा मध्ये आली आणि म्हणाली, थांबा, भांडू नका. त्या माणसाने रमाकडे बघितलं आणि म्हणाला, रमा, तू माझ्यासोबत नाही आलीस तर मी दादरच्या सगळ्या लोकांना सांगेन की तू काय करतेस. रमाच्या डोळ्यात पाणी आलं. ती माझ्याकडे बघू लागली. मला काहीच सुचत नव्हतं. काय करावं? रमाचं आयुष्य वाचवावं की तिची इज्जत? मी एक निर्णय घेतला. मी त्या माणसाला पोलिसांच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतला. मी रमाकडे बघून म्हणालो, रमा, घाबरू नकोस. मी तुझ्यासोबत आहे. मी त्या माणसाला पकडून बाहेर काढलं आणि पोलीस स्टेशनमध्ये फोन केला. पोलिसांनी त्याला पकडलं आणि त्याची चौकशी केली.
त्याला शिक्षा झाली आणि रमा आणि मी सुटकेचा श्वास घेतला. नवीन आयुष्य. त्या घटनेनंतर रमा आणि मी अधिक जवळ आलो. आमच्यातील प्रेम अधिक घट्ट झालं. आम्ही रोज एकमेकांवर प्रेम करायचो आणि एकमेकांच्या सोबत राहायचो. काही दिवसांनी रमा गर्भवती राहिली. मी तिच्याकडे बघून हसलो आणि म्हणालो, रमा, मी तुझ्याशी लग्न करू इच्छितो. मला तुझ्यासोबत आयुष्यभर राहायचं आहे. रमाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. तिने मला मिठी मारली आणि म्हणाली, हो, मी तुझ्याशी लग्न करेन. आम्ही लग्न केलं आणि एक नवीन आयुष्य सुरू केलं. आमचं प्रेम वाढतच होतं. आमच्या घरात एक नवीन पाहुणा येणार होता. आम्ही खूप आनंदी होतो. रमाचा वडापावचा व्यवसायही वाढत होता. आता त्या वडापावमध्ये आमच्या दोघांच्या प्रेमाची चव मिसळली होती, जसं मुंबईची चव प्रत्येक पदार्थात मिसळलेली असते. आमचं आयुष्य सुखमय होतं. रमा आणि मी एकमेकांच्या सोबतीने खूप आनंदी होतो.